सर्वप्रथमतः सर्व मित्र परिवार, सर्वप्रथमतः म्हणजे दलित अन्याय अत्याचार निर्मूलन समितीची टीम व विविध विविध पक्षामधले सहकारी, त्यांना माझी अशी विनंती आहे, बड्डे हा सर्वांनी साजरा केला पाहिजे. त्याच्या मागील उद्देश असा आहे की इतर न खर्च करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे आपण समाजामध्ये पेरणं गरजेचं आहे आणि गोरगरिबाचे जसे कामं जनतेला आपल्याला अपेक्षा आहे तसे आपण आपल्या कामातून पावती देण्याची गरज आहे. आणि माझी सर्वांना या केजवासियांना विनंती आहे की बड्डे साजरी करत असताना व्यर्थ न खर्च करता, न बॅनर लावता, न फटाकेबाजी करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार व लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचे विचार आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार या समाजामध्ये पेरण्याचे काम करावे आणि समाजाला एक नवीन दिशा देण्याचे काम करावे या या प्रसंगी सांगतो. जय भीम.
त्याच्या आयुष्यामध्ये एक हिरिरीने काम करू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जो धम्म दिलेला आहे आणि अन्यायाच्या विरोधात जशा प्रकारे की दिवार साहेब अन्यायाच्या विरोधात दंड थोपटून मग ते पोलीस स्टेशन असेल, तहसील कार्यालय असेल किंवा दवाखाना असेल, आपल्या लोकांचे तालुक्यातील जी समजा गोरगरीब जी आपली जनता, त्यांना इथं आल्यानंतर काहीच माहित नसतं, काय करायचं काय नाही. तहसीलमध्ये काम असतंय, पोलीस स्टेशनला काम असतंय, त्यांच्या माध्यमातून दिवार साहेब हे गोरगरिबां जनतेची सेवा करतात, त्यांचे कामं मार्गी लागतात. अशा पॅन्थरचा वाढदिवस आहे. त्यांना आम्ही आमच्या एल एफ सी ग्रुप आणि मिलिंद संघ युवा प्रतिष्ठान याच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो आणि दलित अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीनेही त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम.
व आपल्या दलित अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे सक्रिय सदस्य शरद भैया धीवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी उपस्थित आजच्या या वाढदिवसाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक शिवकुमारजी मस्के सर यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या या ठिकाणी आज आपण वाढदिवस साजरी करत आहोत. मी प्रथमतः त्यांना आमच्या दलित अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने व ब्ल्यू स्टार ग्रुप असेल, ब्ल्यू स्टार ग्रुपच्या वतीने स्वर्गीय सुनील बाप्पा शिंदे यांच्या वतीने या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो व पुन्हा एकदा इच्छा व्यक्त अशी करतो की येणाऱ्या काळामध्ये बी त्यांच्या वतीनं, धीवार साहेबाच्या वतीनं खूप अशी समाजसेवा हो. मला वाटते दादा एक कंप्लीट आम्ही तर जास्त तहसीलच्या संपर्कात नसतात, आम्ही असल्या तरी पोलीस स्टेशन किंवा दवाखान्यात जातो, तहसीलमध्ये काय आमच्या ओळखी नाही. त्याशी एक किस्सा सांगतो मामा, आम्ही गेलो एक मॅडमची एक दीड ते एक ते दीड एक ते दीड वर्ष एक आपल्या कास्टचे एक मॅडम आहे पुरवठाला, पण आम्ही काय तिकडे अशोक झाला, आम्ही जर तिकडे जात नाही. त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर त्या मॅडमची आमची धीवार साहेबांना अशी ओळख करून दिली आणि त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी मॅडमनं सांगितलं यांचा अनुभव की आम्हाला कोणतीही अडचण असेल, काय असेल, फक्त धीवार आमच्या एका फोनवर येतात तर आम्हाला कोणत्याही पद्धतीची अडचण येत नाही. असं हे व्यक्तिमत्व आहे. रोज खेड्यापाड्यामधून या व्यक्तीला आम्ही डोळ्यानं बघतात कधी मध्ये की एक शंभर सव्वाशे लोक खेड्यापाड्यातून, ग्रामीण भागातून, पटके असतील, टोपे असतील, असे लोक या ठिकाणी त्यांना भेटायला येतात. त्या लोकांची चहा पाण्याची तो खर्चाने व्यवस्था किंवा कोणतेही त्यांचं काही तहसीलमधील काम असेल, एखादं प्रमाणपत्र असेल, अशी ही सेवा अशीच धीवार साहेबांच्या माध्यमातून घडो हीच बुद्धाचरणी प्रार्थना करतो. त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो.
हे करत असतो. तशा प्रकारचा हा पॅन्थर आहे. आता तुमची यांची समजा नंतरच्या काळातली ओळख असेल, पण ह्या पॅन्थरला मी ज्यावेळेस ते लहान होते एवढे तेव्हापासून त्यांची माझी ओळख आहे. ज्यावेळेस मी काळेगावला होतो पाचवीला का काय शिकायला होतो मी तिथे, हां मामाची, त्यावेळेस शेख त्यावेळेस लहान होते, त्यावेळेसपासून मी त्यांना ओळखतो की त्यांना जे कुठं काय असेल भांडण कटकट ही सगळ्यात पुढे असायची, बारकी छडी असायची हातात असेल, सगळ्यात पुढे ते सगळ्याच्या पुढे असायचे ते लेकराला मारायला.
मामा.
म्हणजे त्यावेळेसपासून त्यांच्यामध्ये ते नेतृत्व गुणधर्म आहे त्यांच्यापासून की जिथं अन्याय होईल ती त्यांना सहन होत नाही. आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून ती फार मोठी म्हणजे ताकद उभा केली तुम्ही बघा की दलित अन्याय अत्याचार निर्मूलन समितीची जी स्थापना केली ते तुमच्या सगळ्याच्या विचार त्या स्थापनेला मी हजर होतो, पण तुम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी ती जी स्थापन केली ना ती खरंच अभिमान अभिमानास्पद बाब आहे. कारण असं काहीतरी संघटन केल्याशिवाय बाकीचे जे लोक आहेत मनुवादी असतील किंवा कोण अन्याय अत्याचार करणारे आहेत त्यांच्यावर आपली छाप पडणार आहे. आणि ती छाप पडली म्हणजे ते भीतीनं एक थरथर कापले पाहिजे आपल्याला की बाबा नको काय करायला, ते विचार केला पाहिजे त्यांनी की बाबा हे असं केलं तर असं होतंय आणि हे तुम्ही सगळ्यांनी मिळून करतात त्याचा मला रास्त अभिमान आहे. आणि शरद भैयाला या सर्व कामामध्ये तुमचं सहकार्य लाभलेलंच आहे, त्यांचं तुम्हाला लाभतंय आणि या कामासाठी त्यांना दीर्घायुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो आणि प्रत्येक अडीअडचणीला त्यांना मार्ग निघत जावो. आणि कुठं आमची गरज लागली तर कधी तुम्ही मला अर्ध्या रात्रीचा आवाज देऊ शकता, मी तिथं हजर होईल. तुम्ही आज या छोटेखानी कार्यक्रमाचं मला अध्यक्ष केलं, तुमच्या सर्वांचे मी आभार मानतो आणि पुन्हा एकदा या पॅन्थरला शुभेच्छा देतो. सर्वांना सप्रेम जय.
माझा क्रांतिकारी जय भीम. सर्वप्रथम मी एक मुवमेंट म्हणून काम करत आहे. ती मुवमेंट म्हणजे आहे दलित अन्याय अत्याचार समिती. त्याचे अध्यक्ष आहेत रोहित भैया कसबे, तो मार्गदर्शक अशोकभाऊ गायकवाड, लखन भैया हजारे, प्रवीण भैया, अमोलदादा, सर्व तालुक्यातील पदाधिकारी.
सर्वात गोष्ट महत्वाची म्हणजे चळवळीमध्ये काम करत असताना कुठलाही माणूस डायरेक्ट कुठलाही प्रशिक्षण किंवा काय घेऊन येत नसतो, कारण तो समाजाच्या विचारानं त्याच्या अंगीकृत त्या गोष्टी पाहिजेत. कारण आतापर्यंत तुम्ही कार्यकर्ते बघत आहात दलित पॅन्थर, दलित पॅन्थरचं नाव घेतलं आपल्या सुद्धा अंगावरचे काटे केस उभं राहतात. खरंच पॅन्थर काय असतो? दलित चळवळीमध्ये काम करत असताना अनेक अडचणी येतात, कारण आपला जो संघर्ष आहे दलितांचा तो पाचवीला पुजलेला संघर्ष आहे. पाचवीला पुजलेला म्हणजे काय की आपल्याला पहिल्यापासून ते स्टार्टिंग एंडिंग पर्यंत सुरुवात अशी करायची आहे की त्याच्या रक्तामध्ये बाबासाहेबाचे विचार ह्या गोष्टी असल्या पाहिजेत. आता मी काम करत असताना हे रोहित भैया झालं, लखन भैया हजारे झाले, प्रवीण भैया मला सांगतात खरंच धीवार तू असं केल्याच्या.